Saavi Dhairyच्या प्रेमाचा भाऊ करणार का स्वीकार? Saavi कायमसाठी तोडणार Dhairyaशी नातं. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि या सगळ्यातच मालिकेचा एक्साइटिंग प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Saaviचा बर्थडे Dhairya जोरदार सेलिब्रेट करतो, तिला बर्थडे सरप्राईज देतो, पण तेव्हाच तिला मिळतं एक शॉकिंग धक्का जो दीपा वहिनी देते. दीपा भाऊंना घेऊन Dhairya आणि Saavi जिथे आहेत तिथे येते. Dhairya Saaviला एकत्र बघून भाऊ खूपच हैराण होतात, त्यांना खूप राग येतो आणि ते Dhairyaपासून Saaviला वेगळं करण्यासाठी तिला ओढत खेचत तिथून घेऊन जातात. Dhairya सुद्धा Saaviचा दुसरा हात पकडतो, पण शेवटी भाऊ Dhairya आणि Saaviला वेगळं करतात आणि तिला घरी घेऊन जातात. तिथे Dhairya सुद्धा पोहोचतो. Saavi भाऊंना म्हणते की भाऊ खरंच माफी असावी, मी आज तुम्हाला हे सगळं काही सत्य सांगणार होतेच. तेव्हा भाऊ खूप रागावलेले असतात, ते दुःखी सुद्धा असतात आणि ते Saaviला म्हणतात की Dhairya तुझ्या प्रेमाच्या, तुझ्या मैत्रीच्या सुद्धा लायक नाही. ज्याच्यावर तू आंधळा विश्वास ठेवलास, आंधळं प्रेम करतेस, तो त्या लायकीचाच नाही आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की भाऊंसाठी Dhairyaसोबत कायमचं नातं तोडणार का Saavi आणि कायमचे ते दोघे एकमेकांपासून वेगळे होणार का? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल, पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.